नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की BMC ने फायनली त्यांचा निकाल जो आहे तर तो जाहीर केलेला आहे. खूप दिवस झाले निकाल आला आणि या निकालाचं महत्त्व खूप आहे, कारण की आपल्याकडे आता दोन लिपिकचे जे आहेत तर त्या निकाल लागलेले आहेत. एक म्हणजे MPSCचा निकाल आहे, लिपिकचा निकाल आहे आणि तो आता BMCचा निकाल आहे. दोघे लिपिक आहेत, दोघांना वेगवेगळे नाव आहेत. तर नक्कीच याचा फायदा जो आहे तर तो उमेदवारांना होणार आहे आणि नवीन उमेदवारांना देखील चांगली संधी भेटणार आहे. त्याच्याविषयी माहिती जी आहे तर ती घेऊया. बघा BMC, बघा बृहमुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग 8/4/2025 रोजी आलेला हा निकाल आहे. बघा बृहमुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक म्हणजेच काय लिपिक पदासाठी ओके भरण्यासाठी बाह्य संस्थेमार्फत म्हणजे TCS मार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याकरिता 2 डिसेंबर ते 6 डिसेंबर, 11 डिसेंबर आणि 12 डिसेंबर या रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. जवळपास I think म्हणजे if I am not wrong 1846च पदं होती. तर 1846 पदांसाठी या कार्यकारी सहाय्यक पदांसाठी जे आहे तर ती वॅकन्सी आलेली होती. तर शैक्षणिक प्रमाणपत्र इतर कागदपत्रांच्या पडताळणी सापेक्ष तयार केलेली ही तात्पुरती निवड यादी जी आहे तर ती असणार आहे. म्हणजेच याच्यामध्ये मुलं हे सिलेक्टच असणार आहेत, पण जेव्हा फायनल त्यांना जॉईनिंगला बोलवलं जाईल त्यावेळी बघा मेन जे आहे प्रथम कोण आलेलं आहे तर प्रथम जे आहेत तर ते भालचंद्र प्रल्हाद सर जे आहेत तर ते प्रथम आलेले आहेत महाराष्ट्रात या BMCच्या रिक्रुटमेंटमध्ये. सर्वप्रथम त्यांचं हार्दिक अभिनंदन की तुम्ही प्रथम आला आहात. ओपन कॅटेगरीमधून म्हणजे त्यांची निवड EWS मधून अप्लाय केलं होतं, परंतु त्यांची निवड ओपन जनरल कॅटेगरी नंबर 1 आहे. त्यांचा स्कोर आलेला आहे 197.17, हे 200 पैकी स्कोर आहे मित्रांनो, हा आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोर आहे. तर त्यांचा तेवढा स्कोर जो आहे तर तो आलेला आहे आपल्याला. बघा ओपन जनरल मध्ये दुसरं जे आहे तर ते दीपक कृष्ण आहेत, ते आहेत मेल कॅटेगरीमध्ये. यांनी NTC मधनं फॉर्म भरला होता, परंतु यांचा कट ऑफ किती गेलेला आहे 194 आपल्याला जे आहे तर ते पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला वेगवेगळे सेक्शन जे आहेत तर ते इथं बघायला मिळतील. तुम्ही या रिपोर्टमध्ये जे आहेत ते बघू शकतात. बघा ओपन जनरल WR 1, SC 1 दिव्यांग आहेत, SC मध्ये नंबर 1 ते आहेत तर ते आलेले आहेत. OBC आणि दिव्यांगमध्ये नंबर 1 आलेले आहेत ते. ओके, तर अशा पद्धतीने ही संपूर्ण लिस्ट जी आहे तर ते तुम्ही इथं बघू शकता कोणत्या कॅटेगरीमधून जे आहे तर ते अप्लाय त्यांनी केलेले आहे. तर त्यांची ही मेरिट लिस्ट, त्यांचा ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर, नाव, कॅटेगरी, स्कोर किती मिळालेला आहे आणि सिलेक्शन किती झालेले आहे, तर ही संपूर्ण यादी जी आहे तर ते त्यांनी इथं दिलेली आहे.
जे कोणी सिलेक्ट झाले असतील, ज्यांना त्यांचं सिलेक्शन चेक करायचं असेल तर त्यांनी व्यवस्थित पद्धतीने दोन दोन वेळा व्यवस्थित पद्धतीने नाव टाकून जे आहे तर ते चेक करायचं आहे. आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर एकदा खात्री करून मगच व्हॉट्सअपला जे आहे तर ते स्टेटस टाकायचं की सिलेक्शन झालेलं आहे. तर एकदा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही चेक जे आहेत तर त्या नक्की केल्या पाहिजेत. बघा या ओपन जनरल म्हणजे इथं दिसतं की तुमचं सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीमधून झालेलं आहे. ओके, बघा ही संपूर्ण लिस्ट 120. पुन्हा आपण थोडंसं जे आहे तर ते पुढे घेण्याचा प्रयत्न करूया, याला शेवटीच जाऊया आपण. शेवटचा कट ऑफ आपण जे आहे तर ते पाहूया आपण. बघा शेवटी सिलेक्ट झालेला व्यक्ती 90 वर सिलेक्ट झालेला आहे ओबीसी मधून, तर ते PT OBC 44 मधून जे आहेत तर ते सिलेक्ट झालेले आहेत. ओके, की आपल्याला जे आहे तर ते कट ऑफचा आयडिया आहे, तिथं एक सर्व्हिसमॅन आहेत हे, तर त्यांच्यावरून अंदाज नाहीत. आपण फक्त जर नॉर्मल ते जर पाहिलं तर त्याच्यावरूनच आपल्याला अंदाज येईल. इथं तुम्ही आणखी ऑब्झर्व केलं असेल, पद होते 1846, 1825च त्यांनी जे आहेत तर ते भरलेले आहेत. मे बी त्यांचा काही प्लॅन असेल वगैरे तर ते, आणि मेन म्हणजे याच्यानंतर त्यांनी काही प्रतीक्षा यादी वगैरे यांचं काही असेल तर ते पण लावलं पाहिजे, बाकीच्या उमेदवारांना संधी मिळेल. आता मेन मुद्दा असा आहे की यांच्यापैकी खूप सारे मुलं हे डबल सिलेक्टेड असतील, म्हणजे हे मुलं ऑलरेडी जर आपण पाहिलं तर आपल्या MPSC मध्ये देखील सिलेक्टेड असू शकतात किंवा बाकीच्या ठिकाणी सिलेक्टेड असू शकतात. तर त्यांनी व्यवस्थित पद्धतीने आत्ताच एकच डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं, नाहीतर काय करायचं की आत्ता BMC select करून घ्यायचं, BMC ला जायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं, पुन्हा MPSC ची जॉईनिंग लिपिकची ती पण जॉईनिंग करून घ्यायची. जर तुम्ही सारख्याच पदावर असाल, लिपिकवरच असाल ना मित्रांनो, तर तुम्हाला खरंच कळकळीची विनंती, BMC किंवा MPSC एकच सिलेक्ट करा. तुम्हाला जर BMC नाही जायचं, BMC जाऊच नका ना मग, म्हणजे MPSC तर येणारच आहे ना कधी ना कधी. काही विद्यार्थी काय करतात, MPSC कधी येईल, मग प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, ते आत्ता BMC ची जॉईनिंग करून घेतात, MPSC ची जॉईनिंग थोडी उशिरा येईल. तर MPSC ची जॉईनिंग जेव्हा येईल 4-5 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, तेव्हा परत MPSC मध्ये जाणार, मग इकडची जागा खाली होते, मग इकडची जागा दुसऱ्याला भेटेल, पण तो जो आहे तर तो प्रॉब्लेम येत असतो. तर त्याच्यामुळे जर तुम्ही सारख्या पदावर असाल, हा ठीक आहे तुमचं भविष्यात हायर लेवलला झालं तर आपण समजू शकतो, पण लिपिक पद आहे सारखंच आहे, मग या जर लिपिक क्लास पदाला तुमचं सिलेक्शन होणार असेल तर तुम्ही कशाला दोन दोन ठिकाणी हे करता, तर एकच ठिकाणी घ्या, दुसऱ्यालाही संधी भेटू द्या, तुमच्या भावाला तुमच्या मित्राला जे आहे तर ती संधी भेटेल या माध्यमातून, तर एकाच ठिकाणी सिलेक्ट व्हा. अन्य जे काही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सिलेक्ट झाले असेल किंवा MPSC मध्ये तुम्ही चांगल्या PSI, STI, ASO लेवलला सिलेक्ट झाले असेल ना, तर हे आताच सोडून द्या, हे BMC जाऊच नका पुढे. आणि बाकीच्या उमेदवारांना जे आहे तर ती संधी तुम्ही इथं भेटू दिली पाहिजे, हीच जी आहे तर ती विनंती आहे. तुमची याच्यावर काय प्रतिक्रिया आहे की उमेदवारांनी कशा पद्धतीने जे आहे तर ते सिलेक्शन घेतलं पाहिजे, हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.